Hi friends, नमस्कार. मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे या चॅनलवर. तर आज आपण ड्राय अंडा फ्राय मसाला बनवत आहोत. तर ते कसं बनवायचं ते आपण आता पाहून घेऊया. हे खूप सुंदर लागतं, आपण स्टार्टर म्हणून पण खाऊ शकतो किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत पण खाऊ शकतो. साधं आणि सिंपल आहे. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कधी जर आपल्याला काही कंटाळा आला करायला तर हे आपण झटपट करू शकतो. कधी कधी आपल्याला येतो ना कंटाळा भाजी वगैरे बनवायचं, तर त्याच्यासाठी हा एक साधा आणि सोपा उपाय आहे अंड फ्राय. तर त्याच्यासाठी मी इथे एक पॅन घेतलं आहे. पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं. तेल आपलं छान गरम झालं आहे, मस्त गरम करून घ्यायचं तेल. आणि त्याच्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे आणि एक छोटा कांदा तो पण बारीक अगदी कापून घेतला आहे. आणि दोन्ही पण मी एकत्रच करून मस्त असं फ्राय करून घेणार आहे ह्याच्यामध्ये, जेणेकरून दोन्ही पण कांदा आणि टोमॅटो इव्हनली फ्राय होईल. पटकन फ्राय होण्यासाठी मी त्याच्यात थोडंसं मीठ घातलं आहे, चवीपुरतंच मीठ घालून घ्यायचं आणि छानपैकी व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. तर कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित आपला फ्राय झाला आहे. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मसाला घालून घेतला आहे, हे लाल तिखट आहे. आणि याच्यामध्ये मी पाव चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही घरगुती पण मसाला घालू शकता. आणि पाव चमच्यापेक्षा थोडी कमी हळद घातली मी. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करते, जेणेकरून मसाल्यांमधले फ्लेवर, टोमॅटोचा फ्लेवर आणि कांद्याचा फ्लेवर व्यवस्थित याच्यामध्ये उतरेल. आता मसाला आपला खरपूस भाजून झाला आहे, तेल सुटू लागले बघा साईडने. तर आता आपण एका वाटीमध्ये अंड फोडून घ्यायचं आणि अलगद वरती असं ओतून घ्यायचं. मी इथे दोनच अंडी घेतली आहे, तुम्हाला जर अजून पाहिजे असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता.
तर आता ही अंडी व्यवस्थित आपल्याला सेट करायची आहे वर, त्याच्यासाठी मी झाकण ठेवते वरती. एक दोन तीन मिनिटांनी मी झाकण परत काढून घेतलं आहे. तर बघा, आपलं जे अंडं आहे ते व्यवस्थित असं सेट झालं आहे. तर आता हे आपलं अंडं फ्राय रेडी झालेलं आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन आणि सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.